ओम शांती. आज आहे बारा सहा दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आता ज्ञानाची दृष्टी मिळाली आहे, त्यामुळे तुमचे भटकणे बंद झाले. तुम्ही शांतीधाम सुखधामची आठवण करता. प्रश्न आहे, देवतांमध्ये कोणती ताकद आहे आणि ती ताकद कोणत्या विशेषतेमुळे आहे? उत्तर आहे, देवतांमध्ये संपूर्ण विश्वावर राज्य करण्याची ताकद आहे. ती ताकद विशेष एक मताच्या विशेषतेमुळे आहे. तिथे एक मत असल्या कारणाने वजीर इत्यादी ठेवण्याची गरज नाही. देवतांनी संगमावर बाबांकडून असे श्रीमत घेतलेले आहे ज्यामुळे ते एकवीस जन्म राज्य करतात. तिथे एका राजाची एक दैवी फॅमिली असते, दुसरे मत असत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या बेहदच्या सरकारला मदत करण्यासाठी कमीत कमी आठ तास आठवणीमध्ये राहण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. आठवणीमध्ये माया जी विघ्न आणते त्याला घाबरायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, या पुरुषोत्तम संगमयुगावर ईश्वरीय संप्रदायाचा बनून ईश्वराच्या मतावर चालायचे आहे. कर्म करत असताना देखील एका बाबांच्या आठवणीमध्ये राहण्याचा अभ्यास करायचा आहे. आजचे वरदान आहे, अंतर्मुखतेच्या गुहेमध्ये राहणारे देहापासून न्यारे देही भव. स्पष्टीकरण आहे, पांडवांच्या ज्या गुहा दाखवतात त्या याच अंतर्मुखतेच्या गुहा आहेत. जितके देहापासून न्यारे देही रूपामध्ये स्थित होण्याच्या गुहेमध्ये राहता तितके दुनियेच्या वातावरणापासून दूर जाता, वातावरणाच्या प्रभावामध्ये येत नाही. जसे गुहेमध्ये राहिल्याने बाहेरच्या वातावरणापासून दूर होता, तशी ही अंतर्मुखतेची गुहा देखील सर्वात न्यारी आणि बाबांची आवडती बनवते. आणि जो बाबांचा आवडता आहे तो स्वतः सर्वांपेक्षा वेगळा बनतो. स्लोगन आहे, साधना बीज आहे आणि साधन त्याचा विस्तार आहे. विस्तारामध्ये साधनेला लपू देऊ नका. ओम शांती.